कल्याण लोकसभेतील महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारार्थ अंबरनाथमध्ये मनसेच्या माध्यमातून प्रचार फेरी काढण्यात आली होती. संदीप लकडे यांच्या माध्यमातून अंबरनाथ पूर्व परिसरात ही फेरी काढण्यात आली होती. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी कल्याण लोकसभा क्षेत्रात केलेल्या विकास कामांची माहिती मतदारांना देण्यात आली. अंबरनाथ शहरात maharashtra नवनिर्माण सेनेतर्फे जणू काही आपलाच उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरल्याच्या जोमानं मनसे पदाधिकारी काम करतात. श्रीकांत शिंदे यांना जास्तीत जास्त मताधिक्यानं निवडून आणण्याचा निर्धार मनसे पदाधिकाऱ्यांनी केला आहे. त्यामुळे नक्कीच कल्याण लोकसभेत डॉक्टर श्रीकांत शिंदे रेकॉर्ड करतील असा विश्वास मनसेचे जिल्हा संघटक संदीप लकडे यांनी व्यक्त केलाय. यावेळी मनसेचे जिल्हा आणि शहर पातळीवरील सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.
आत्ता जो गुढीपाडवा मेळावा झाला maharashtra नवनिर्माण सेनेचा, त्यामध्ये माननीय राजसाहेब ठाकरे यांनी आम्हाला मनसैनिकांना आदेश दिले की आपला बिनशर्त पाठिंबा आहे मोदी सरकारला. त्या अनुषंगाने आम्ही maharashtra नवनिर्माण सेनेतर्फे अंबरनाथमध्ये सर्व कार्यकर्ते असतील किंवा आमचे उपजिल्हाध्यक्ष शैलेश शिर्के आहेत, शहराध्यक्ष कुणाल भोईर, स्वप्नील बागुल, धनंजय गुरव, दत्ता केंगरे अशी आमची सगळी टीम आहे, प्रशांत नलावडे, आम्ही सर्व एकजुटीने कामाला लागलो आहे. आपण पाहिलं असेल डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी जो अंबरनाथचा विकास केला आहे त्याला कुठंच तोड नाही आहे. आज अंबरनाथचं नावही त्यांनी आपल्या maharashtra त जागोजागी पोहोचवलेलं आहे. असं बघाल तर शिवमंदिरचा विकास असेल, कॉन्क्रिटीकरण आहे, असे बरेचसे कामं आहेत ना, आपलं नाट्यगृह होतं आहे, या सर्वात त्यांनी स्वतः लक्ष घालून ही कामं पुढे नेलेली आहे. आणि मला असं वाटतं आज आम्ही त्यांचाच प्रचार करण्यासाठी रॅली काढली होती आणि त्यांच्या घरोघरी जाऊन श्रीकांत शिंदे साहेबांनी काय काम केलं आहे हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. आणि माझं सर्व नागरिकांना आव्हान आहे की आपण हे 20 तारखेला, येणाऱ्या 20 तारखेला सर्वांनी न चुकता जास्तीत जास्त मतदान करून श्रीकांत शिंदे साहेबांना विजय करायचा आहे, हे मी सर्व नागरिकांना अंबरनाथमध्ये आवाहन करतो.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार की आपल्याला महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांना बिनशर्त पाठिंबा देऊन त्यांचा प्रचार आपल्याला करायचा असा अंबरनाथमध्ये आदेश होते. तर त्यांच्या आदेशानुसार आमचे maharashtra नवनिर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते त्यांच्या प्रचारामध्ये आपले जिल्हा उपजिल्हाध्यक्ष शैलेश शिर्के साहेब, तसेच शहराध्यक्ष कुणाल भोईर, संदीप लकडे साहेब, स्वप्नील बागुल, प्रशांत नलावडे यांच्या नेतृत्वाखाली सर्वजण प्रचाराला लागलेत आणि सर्व मनसेचे कार्यकर्ते आपल्या प्रचारात प्रत्येक वॉर्डात जणू काही हा शिवसेनेचा उमेदवार नसून आपला मनसे पक्षाचा उमेदवार आहे ह्या पद्धतीने प्रचार करत आहेत आणि त्याचा आम्हाला अभिमान वाटतो, सर्व कार्यकर्त्यांचा अभिमान वाटतो की राजसाहेबांचा जो आदेश होता ते राजसाहेब सर्व कार्यकर्ते एकदम व्यवस्थितपणे पार पाडत आहेत.